निवडणूक आहे. मी अठ्ठावन्न योजना वाचणार नाही, मी अठ्ठावन्न योजना वाचणार नाही. तुम्हाला ते पत्र येतो आहे, कुठल्या कुठल्या योजना खाप्यामध्ये येणार आहे. ही निवडणूक विकासाची आहे. काल एक काँग्रेसचा मुजूर नेता मला भेटला, फारच मुजूर आहे तो भेटला, तो म्हणे आमचं सरकार येणार आहे. म्हणलं कसं येणार आहे? नाही आमचं सरकार येणार आहे. म्हणलं कसं येणार आहे? फारच मुजूर होता. म्हणून तू एक कप चहा पे, मी सांगतो तुला कसं येणार आहे. बंधू भगिनींनो, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार आणि अपक्ष मिळून आपल्याकडे दोनशे सोळा आमदार आहे. किती आमदार आहे? खाप्या जनतेला सांगा किती आमदार आहे? आता दोनशे सोळा आमदार लढताय. मी कामठीतनं लढतोय, देवेंद्र फडणवीस नागपुरातून लढताय, आशिष देशमुख सावनेरमधून लढताय, एकनाथ शिंदे मुंबईतून लढतायत. आपले सर्व दोनशे सोळा आमदार लढतायत, जे आमदार पदावर आहेत. आणि बघा आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट लढतोय. किती लढतोय? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आपण एकशे बावन्न, शिवसेना सत्तर, मग चौपन्न अजित पवार. म्हणजे काँग्रेसवाले बघा किती मुजूर आहे, यांच्याकडे किती लढताय? Ninety ninety ninety. किती आहे? Ninety ninety ninety. म्हणजे काँग्रेस नाईन्टी, एकनाथ शिंदे आपले उद्धव ठाकरे नाईन्टी आणि शरद पवार नाईन्टी. आता नाईन्टी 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 घेऊन तुम्ही भलतं समजू नका. नाईन्टी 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 सरकार येतं का? तुम्ही सांगा सरकार येतं का? नाईन्टी म्हणून किती निवडून येतील? नाईन्टी म्हणून किती निवडून येतील? नाईन्टी घेतल्याने सरकार नाही येत, एकशे बावन्न घेतल्याने सरकार येते. बंधू भगिनींनो, तो मुजूर म्हणला मला, अरे म्हटलं दोनशे सोळा आम्ही लढ आमदार आहोत, सरकार बनवायला किती पाहिजे? सरकार बनवायला किती आमदार पाहिजे? एकशे पंचेचाळीस. आपल्यावर किती आहे? मग सरकार कोणाचं येणार आहे? आपलाच मुख्यमंत्री, आपलाच पालकमंत्री, आपलंच सरकार येणार आहे. आणि अठ्ठावन्न योजना काटोलला आणि आपल्या सावनेरला आणि खाप्याला आपण लागू करणार आहे. अठ्ठावन्न योजना, डबल इंजिन सरकार, मोदी सरकार आणि डबल इंजिन सरकार. आता बघा हे काँग्रेसवाले मुजूर आहे, नाईन्टी नाईन्टी घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उधळ उधळ करताय. आता बघा काल एक काँग्रेसचा आपला नेता आला इकडला, म्हणून लाडक्या बहिणीबद्दल काही बोलायचं नाही, पण आपला इकडला ज्यांनी बघा बावीस वर्षापूर्वी शेतकऱ्यांनी, बावीस वर्षापूर्वी मला काही बोलायचं नाही, मला तुम्हाला वस्तुस्थिती सांगायची आहे. बावीस वर्षापूर्वी शेतकऱ्यांनी सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून पीक कर्ज घेण्याकरता पेरणीच्या वेळी, रोवणीच्या वेळी आपल्याला जे बँक कर्ज देतं ते बँकेचं कर्ज आपण फेडतो. बंधू भगिनींनो, बावीस वर्षापूर्वी सुनील केदारांच्या सहीने यातली एकही गोष्ट खोटी असली ना मी मत नाही मागणार. बावीस वर्षापूर्वी सुनील केदारच्या सहीने दीडशे कोटी रुपये बँकेतनं, शेतकऱ्याच्या बँकेतनं व्यापाऱ्याला ट्रान्सफर झाले. बावीस वर्षाच्या नंतर आता त्याची रिकव्हरी चौदाशे कोटी आहे. किती आहे? दीडशे कोटीचे किती वापस घ्यायचे आहे? आता बघा, चौदाशे कोटी वापस घ्यायचे आहे. कोर्टाने त्यांना जेलमध्ये टाकलाय, कोर्टाने गुन्हा सिद्ध झाला, कोर्टाने सही पाहिली, केदारांची सही पाहून गुन्हा सिद्ध केला. आता बघा, पाच वर्ष जेल झाली आहे. आता सुनील केदार जमानतीवर आहे. कशावर आहे? आता जमानतीवर आहे. जमानतीवर असलेला माणूस आता विकासाची जमानत देण्यासाठी आले. असं होतं का कधी? जमानती स्वतःच आहे, स्वतः जमानतीवर असलेला माणूस काय विकासाची गॅरंटी घेणार आहे? अरे आमच्या सोबत आशिष देशमुख सोबत आज विश्व गौरव युग पुरुष, या अखिल विश्वाचे सर्वात लोकप्रिय नेते आशिष देशमुख सोबत अखिल देशाचे, संपूर्ण देशाचे, जगाचे सर्वात लोकप्रिय नेते माननीय नरेंद्र मोदीजी आशिष देशमुखच्या बाजूने उभे आहेत. आशिष देशमुखच्या मागे माननीय नितीन गडकरीजी उभे आहेत. आशिष देशमुखच्या मागे देवेंद्र फडणवीसजी उभे आहेत. आशिष देशमुखच्या मागे Chandrashekhar Bawankule उभा आहेत. आशिष देशमुखच्या मागे हे व्यासपीठ उभा आहे. बघा आणि बघा, मला सांगा, तिकडं कोण उभा आहे? तिकडं कोण आहे? कसा विकास होणार आहे खाप्याचा? काँग्रेस पार्टी लाडक्या बहिणीची योजना बंद करणार आहे. सुनील केदार म्हणतात बंद करू, वडेट्टीवार म्हणतात बंद करू, प्रणिती शिंदे म्हणतात बंद करू. लाडक्या बहिणीची योजना, शेतकऱ्याच्या वीज बिल माफीची योजना बंद करणार आहे. आपल्यासोबत मला काँग्रेसवाला विचारलं, आम्हाला परवडणार नाही, तुम्हाला कसं परवडणार आहे? हे काँग्रेसवाला विचारला काल मला, आम्हाला परवडणार, आम्ही बंद करणार आहोत. आम्ही शेतकऱ्याची जे वीज बिल तुम्ही माफी दिली आम्ही चालू करू. ते म्हणतात लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली आम्ही बंद करू. ते म्हणतात आम्ही शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये ते बंद करणार. त्यांनी कर्नाटकमध्ये बंद केलं, त्यांनी तेलंगणामध्ये बंद केलं, त्यांनी हिमाचलमध्ये बंद केलं, महाराष्ट्रात बंद करणार आहे. सरकारला तर सरकार देत नाही. आता बघा, ते म्हणतात मला कसं परवडणार आहे? त्यांना आम्ही सांगितलं आमच्या सोबत असा नेतृत्व आहे, लाख दोन लाख कोटी पाच लाख कोटी लागले तर आम्ही माननीय मोदीजीकडनं दिल्लीवरनं आणू आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण डबल इंजिनच्या माध्यमातून, आणि मोदी येतो, मोदी येतो म्हणून पाच वर्ष ज्या ज्या गोष्टी बोलल्या आशिष देशमुखाने, बंधू भगिनींनो, आशिष देशमुखाला मत देणं म्हणजे Chandrashekhar Bawankule ला मत देणं आहे. आशिष देशमुखाला मत देणं म्हणजे महाराष्ट्र सरकारकरता मत देणं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, वीस तारखेला आपण वीस तारखेला माझे एक काम कराल का? वीस तारखेला मी सांगितलेलं काम कराल का? कोण कोण कराल सांगा बरं.
वीस तारखेला एक काम कोण करायला आम्ही सांगितलेलं, वीस तारखेला तुम्हाला मी एक काम सांगून चाललो. तुमचं घर कुणाचं? तुमचं घर, बाजूचे तीन घर, किती घर? बंधू भगिनींनो, मी काय म्हटलं, तुमचं घर आणि किती घर? चार घर. टोटल किती झाले? चार घर, चार घर, चार घर, चार घर. तुमचे चार घर, तुम्ही चार घर, तुम्ही भाऊ आणि तिकडे भाऊ चार घर, तो पांटेलवाला भाऊ कॅफेवाला चार घर, पक्का चार घर. तुम्ही वीस तारखेला सकाळी सात वाजता उठून चार घरं घेऊन तुम्ही कमळाचे बटन दाबायला जा. चार घरं घेऊन मी तुम्हाला दाव्याने सांगतो, तुम्ही चार घरं सांभाळा. आशिष देशमुख पूर्ण पाच वर्ष तुम्हाला सांभाळल्याशिवाय राहणार नाही, पूर्ण पाच वर्ष सांभाळल्याशिवाय राहणार नाही. आशिष देशमुखाचं एक इंजिन आहे आणि Chandrashekhar Bawankule चं दुसरं इंजिन आहे, तिसरं इंजिन देवेंद्र फडणवीसाचं आहे, चौथं इंजिन नितीन गडकरी साहेबाचं आहे, सर्वात मोठं पाचवं इंजिन नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजना करता आपल्याला एकदा आर पारची लढाई लढा. आणि आता आशिष देशमुखच्या नेतृत्वामध्ये मी तुम्हाला वचन देतो, जेवढे कामं कामठी विधानसभेत होईल तेवढेच कामं सावनेर विधानसभेत झाल्याशिवाय राहणार नाही, तेवढेच कामं सावनेर विधानसभा राहणार नाही. आपण निर्णय घेतो आहे, या सावनेर विधानसभेतल्या सर्व शेतकऱ्यांच्या पांधन रस्ते डांबरीकरण करणार आहोत. मी तुम्हाला वचन देतो, आपले पालकमंत्री आल्यानंतर, आपलं सरकार आल्यावर जेवढे पांधन रस्ते असतील या सावनेर विधानसभेत सर्व डांबरीकरण करून द्यायचा निर्णय आपण करणार आहोत. सर्व डांबरीकरण करून देण्याचा, आपल्या भागातल्या संपूर्ण विकासाकरता मी मदत करणार आहे. मी तुम्हाला वचन देतो, वीस तारखेला घेऊन जाल का चार घरं? जरा जोरात सांगा मला, चार चार घरं घेऊन जाल का? कमळाचे बटन दाबाल ना? इतक्या जोरात दाबा, इतक्या जोरात दाबा, इतक्या जोरात दाबा. किती नंबर आहे भाऊ बटनचा? एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त बटन तोडू नका ना, तुम्ही जोरात दाबा तर बटन तोडून टाकाल. एवढ्या जोरात दाबा, काँग्रेसवाल्यांना असा करंट लागला पाहिजे, काँग्रेसला असा करंट लागला पाहिजे, असा चारशे चाळीसचा करंट लागला पाहिजे, असे राग झाले पाहिजे, अशी राख रांगोळी झाली पाहिजे की पुन्हा सावनेर विधानसभेमध्ये लढण्याची इच्छा कधी होऊ नये, असं काम या ठिकाणी सावनेर विधानसभेच्या कार्यकर्त्यांनी करून दाखवावं. अरे लाडक्या बहिणीची योजना बंद करणाऱ्याला चारशे चाळीस वोल्टचा करंट दिल्याशिवाय आपण राहू नका, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आणि मी तुम्हाला वादा करतो की या भागाचा आमदार म्हणून, म्हणजे कामठीचा आमदार म्हणून आता मी निवडणूक लढतोय. मागच्या वेळी मी निवडणूक लढू शकलो नाही, पण यावेळी मला पक्षाने तिकीट दिलं आहे. मी आशिष देशमुख आणि मी आमची दोघांची छकड्याची जोडी या ठिकाणी प्रचंड ताकदीने धावल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये, नितीनजीच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्याचा विकास या व्यासपीठावरचे सर्व नेते म्हणून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि बंधू भगिनींनो, जे आतापर्यंत विकासासाठी काय सावनेर माग आहे, आणि मी सांगितलं परवा जेवढे कामं झाले या सावनेर विधानसभेत सर्व कामं भारतीय जनता पार्टीचे आहेत, सर्व काम भारतीय जनता पार्टीचे आहेत. अरे खाप्यापासनं त्या ठिकाणी सावनेरपासनं खापा, खापापासनं पारशिवनी, पारशिवनीपासनं आमली फाटा, हा रस्ता कोण नाही गेला. हा रस्ता नितीन गडकरी साहेब आणि Chandrashekhar Bawankule पालकमंत्री असताना झालाय, मी पालकमंत्री असताना झालाय. बंधू भगिनींनो, संपूर्ण जाळं सुनील केदार आमदार असताना मी या विधानसभेत सव्वाशे कोटी रुपये प्रतिवर्ष दिले आहे, सव्वाशे कोटी रुपये प्रतिवर्ष दिले आहे. आणि आता सरकार येऊ द्या, देवेंद्रजींनी आता बाराशे कोटी डिपॉझिट दिले आहे. आता तर दीड दीडशे कोटी रुपये खापा आणि भागाच्या विकासाला मिळणार आहे. मग ठरलं आता पक्का, खाप्याच्या जनतेने पक्का ठरलं. डेकाडे ज्वेलर्स, हो डेकाडे ज्वेलर्स वाले भाऊ, इकडे ईश्वर डेकोरेशन वाले भाऊ, कृष्णा प्रिंटिंग वाले भाऊ, इकडे आपले कोण आहे इकडे खालचे दारुवाला सोडून सर्व आपल्या, नाही नाही सर्वच आपले. इकडं अथर्व किराणावाले भाऊ, तुम्ही करून टाका भाऊ यावेळेस कार्यक्रम. अरे तुम्ही करून टाका खरंच अथर्ववाले भाऊ, ते बिकानेर मिष्टान्नवाले भाऊ, यावेळेस करण देऊनच टाका. मी इमानदारी सोबत आहे. नाही मी नाव नाही घेत तुमचं. बरं ठरलं आता, सर्व हात हात वर करून टाका. ठरलं का पक्का? भारत माता की जय. श्रीराम, हर हर.
आज या ठिकाणी बावनकुळे साहेबांच्या समोर.